शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी मागच्या महिन्यात मिरची लागवड केली आहे तर त्यांना देखील ही व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे. कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायच्या आधी आंतरमशागत कशा पद्धतीने करावी, मिरची लागवड करतेवेळी व्हायरस फ्री, डेंजर कोकड्या बोकड्या रोग येणार नाही अशी जबरदस्त व्हरायटी रोपांची निवड, त्याचबरोबर मिरची पिकाला रासायनिक बेसल डोस खतं कोणती द्यायची, मिरची पिकाला जैविक खतं कोणती द्यायची, मिरची पिकाची लागवड केल्यानंतर पहिल्या प्रमुख तीन महत्त्वाच्या आळवण्या ड्रिंचिंग कोणत्या करायच्यात, मिरची पिकाला रेकॉर्डवर एक फुटवा लागला पाहिजे, फुलकळी लागली पाहिजे, ह्या उन्हाळ्यामध्ये मिरची पिकाला जो हिटचा प्रादुर्भाव आहे हा कशा पद्धतीने रोखता येईल आणि मिरची पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं तरी कशा पद्धतीने, याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे तर ह्या उन्हाळ्यातले दोन महत्त्वाचे महिने म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये मिरची लागवड करायची, नियोजन करायचे तरी कसं, संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind_bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी इथून मागे मिरची पिकाची लागवड केली असेल आणि आत्ता बरोबर फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं नियोजन आहे मिरची पिकाची लागवड करायची आहे. तर सुरुवातीला आपण मिरचीच्या व्हरायट्या जाणून घेऊया, त्यानंतर जमिनीची आंतरमशागत, यामध्ये रासायनिक बेसल डोस खतं आणि पुढील नियोजन पाहूया. तर सुरुवातीला येतात मिरचीच्या व्हरायट्या. आता लक्षात घ्या, व्हायरस फ्री, डेंजर कोकड्या बोकड्या रोग यावर जबरदस्त कंट्रोल असणाऱ्या मिरच्यांची निवड करायची आहे तर आपल्याला रोपांवर डिपेंड राहावं लागतं. कारण जर तुमची रोपं निरोगी असतील तर तुम्हाला पुढे जाऊन डेंजर कोकड्या बोकड्या रोग येत नाही. मग व्हरायट्या घेते वेळी ज्वेलरी असेल, तेजस्विनी असेल, राधे असेल, निधी असेल, अग्नि ज्वाला असेल, अग्नि शिखा असेल, तलवार असेल, AK-47 असेल, प्राईड 151 असेल, बलराम असेल, AK-47, त्याचबरोबर 786 असेल, 121 असेल, 2121 असेल, VNR असेल, बेडगी मिरची असेल, ढोबळी मिरची असेल, ह्यापैकी कोणत्याही एका मिरचीची व्हरायटी आपण लागवड करायची आहे.
आणि ही व्हरायटी सांगितली, पण रोपांची निवड करते वेळी आपल्याला मिनिमम 25 दिवसापर्यंत म्हणजे 21 ते 25 दिवसाचंच रोप असणं गरजेचं आहे. खाली मुळ्या डेव्हलप झाल्या पाहिजे रोपाच्या आणि झाड आपलं रोप टवटवीत असणं गरजेचं आहे. आता मिरची पिकाची लागवड करते वेळी जमिनीच्या आंतरमशागत, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील कांदा निघाला असेल, गहू निघाला असेल, हरभरा निघाला असेल आणि आता किंवा तुमच्याकडे एखादं क्षेत्र उपलब्ध असेल तर हे नांगरून घ्यायचे. नांगरून घेतल्यानंतर फणून घ्या, फणी फिरून, आणि यामध्ये कुजलेलं शेणखत 2 ट्रॉली एकरी टाकायचे, यामध्ये कोंबड खत 1 ट्रॉली घ्यायचं. हे घ्या, हे पांगून द्या आधी. त्याच्यानंतर मिरची लागवड करते वेळी आपल्याला बेड मल्चिंगचा वापर करायचा आहे. मग बेड करते वेळी 4.5 फुटाचे बेड किंवा 5 फुटाचे बेड करा, म्हणजे 2 बेड मधील अंतर 4.5 ते 5 फूट याप्रमाणे ठेवा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण मिरची पिकाला हे जे काय बेड तयार केलेत तर ह्या बेडमध्ये देखील रासायनिक बेसल डोस काही खतं टाकायची आहेत. ही टाकते वेळी आपल्याला जे SSP single super phosphate, potash असेल, त्याचबरोबर 1846 किंवा 14-35-14, 10-26-26 2 बॅग घ्यायच्यात. यामध्ये मायक्रोटन निंबोळीचा वापर करायचा आहे जास्त प्रमाणे, ह्युमिकची बादली असेल याचा वापर करायचा आहे आणि तुमच्या दुकानदाराने जी काही अजून औषध सांगितली खतं असेल ही देखील यामध्ये घ्या आणि हा बेड भरून घ्या, सपाट करून घ्या. आता मल्चिंग पेपर 20 मायक्रॉनचा आणायचा आहे. त्या मल्चिंग पेपरच्या आधी ड्रीप साध्यातलं साधं 1000-1500 रुपयाचा बंडल आणा, साधा आणा, 16 mm 20 mm कोणता आणा, हा आणा. मल्चिंग पेपर अंतरा होल सहित मल्चिंग पेपर मिळता किंवा without mulching paper, without hole असणारा मल्चिंग पेपर भेटतो, मग कोणताही आणा. आता मिरचीची लागवड करते वेळी 2 बेडमधील अंतर 4.5 किंवा 5 फूट सांगितलं, पण 2 रोपांमधील अंतर आपल्याला 1.5 ते 2 फूट ठेवायचं. झिगझॅग पद्धतीने लागवड करा, सरळ पद्धतीमध्ये लागवड करा. आता मिरचीची लागवड केली, पण मिरचीला पाणी कधी द्यावं हा महत्त्वाचा प्रश्न आहे, मुद्दा आहे. यावर सविस्तर व्हिडिओ आपण बनवणार आहोत, पण थोडक्यात सांगतो. मिरचीची लागवड चालू असते वेळी आपल्याला पाणी सोडायचं आहे, पण लागवडच्या आधी आपल्याला बेड ओले करून घ्यायचे आहेत, पूर्ण खाली निधवा आला पाहिजे. अशा पद्धतीने एक दिवस 24 तास पाणी चालू राहू द्या, पूर्ण बेड पचपचीत ओले करून घ्या. लागवड करते वेळी पाणी द्यायचं आहे आणि लागवड झाल्यानंतर आपल्याला येतात 3 महत्त्वाच्या आळवण्या. मिरचीची लागवड झाल्यानंतर पहिली महत्त्वाची आळवणी ही बरोबर तिसऱ्या दिवशी करायची. ह्युमिक 22 टीन जबरदस्त स्वस्तात मस्त ही औषधं घ्या. ही उपलब्ध होत नाही तर तुम्ही जैविक बॅक्टेरिया, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस, मायक्रोरायझा हे घ्या, याची आळवणी करा. त्यानंतर मिरचीला दुसरी महत्त्वाची आळवणी 6व्या दिवशी करायची. 6व्या दिवशी मिरचीला आळवणी करते वेळी कॉम्पोचं 1448 खत घ्यायचं. यामध्ये ॲमिनो हा घटक असणारा एखादा टॉनिक. मग हे घेते वेळी पशुराचं शक्तिमान हे घ्यायचं आणि याची आळवणी करायची. त्याच्यानंतर मिरचीला येते शेवटची महत्त्वाची आळवणी 9व्या दिवशी. ही करते वेळी व्हॉल्यूम फ्लेक्सी आणि बायोस्पार्क हे घ्या आणि याची आळवणी करा. आता या तीन महत्त्वाच्या आळवण्या मिरची पिकाला झाल्या. आता मिरची ज्यावेळेस आपलं 10 दिवसाचं होईल, म्हणजे लागवड ते 10 दिवसांच्या दरम्यान मिरची पिकाला आपल्याला प्रोपेक्ट सुपरचा हात घ्यायचा आहे एक. त्याचं कारण पुढं मिरचीला फुलकळी लागते, तर फुलकळ होऊ नये म्हणून, आणि कारण आपल्याला फुलकळीच्या अवस्थेमध्ये प्रोपेक्ट सुपर फवारणी करू शकत नाही आपण. आता प्रोपेक्ट सुपर का घ्यायचंय? सुरुवातीला थ्रिप्स मावा तुडतुडे रस केळी पांढरी माशी यांचा अटॅक होतो, यासाठी आपल्याला हे घ्यायचंय प्रोपेक्ट सुपर. आणि तुमचं झाड जेवढं डेव्हलप होईल तेवढाच पुढे जाऊन फायदा. आता मिरची पिकाला 10 दिवसापासून तर 30 दिवसापर्यंत महत्त्वाच्या 4 फवारण्या सांगतोय. या करतेवेळी आपल्याला पशुराचं एक्झॉडोस हे घ्यायचंय आणि यामध्ये ग्रीन मिरॅकल हे घ्यायचंय. अँटी ट्रेस म्हणून काम करतं आणि थ्रिप्स मावा तुडतुड्यांवर देखील काम करतं. ही दोन्ही औषध घ्यायची, फवारणी करा. आता त्यानंतर म्हणजे 30 दिवसाच्या आत या करायच्यात, पण लाईनीवार करा. त्याच्यानंतर आपल्याला मिरची पिकाला 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान काय करायचं आहे की आपल्याला यामध्ये बेणीवाचा हात घ्यायचा आहे. हा झाल्यानंतर बरोबर 5 दिवसांनी आपल्याला आदामाचं ट्रासिडे याचा एक हात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बरोबर 5 दिवसांनी जे गोदरेजचं ग्रासी आहे हे घ्यायचंय, याची फवारणी करायची. त्याच्यानंतर मिरची पीक 30 दिवसाचं आपलं झालंय, पण मिरची पिकाला खत व्यवस्थापन फुटवा निघाला पाहिजे, जोरदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे. तर मिरची ज्यावेळेस आपली 15 दिवसाची होईल तर 15 ते 20 दिवसापासून पुढं आपल्याला कोरोमंडलच्या ज्या 2 ग्रेड आहेत, फिटसोल नावाच्या आधी अल्ट्रासोल नावाच्या याच्या ग्रेड 1 आणि ग्रेड सेकंड ह्या घेऊन या. आलटून पलटून 4-4 दिवसांनी आपल्याला पहिली ग्रेड द्यायची, ग्रेड सेकंड आपल्याला नंतर न द्यायची, ज्यावेळेस आपली मिरची चालू होईल त्या टायमाला. पण आता काय करायचं आपल्याला, आपण कोरोमंडलची ग्रेड 1 आणली, 1 आणली, यामध्ये आपल्याला काय करायचंय, आज 4 दिवसांनी जर ही दिली ग्रेड तर 4 दिवसांनी आपल्याला 12 61 द्यायचंय, चौथ्या दिवशी परत आपल्याला 13 40 13 द्यायचंय. लक्षात घ्या, मिरची लागवड झाल्यापासून 15 ते 20 दिवसापासून पुढं 4-4 दिवसांच्या अंतराने कोरोमंडलची ग्रेड 1 4 किलो, 4 दिवसांनी 12 61 4 किलो, 4 दिवसांनी 13 40 13 4 किलो. ही स्टेज आपल्याला कंटिन्यू मिरची 50 दिवसाची वस्तूपर्यंत करायची. त्याचबरोबर <coughs> मिरची पिकाला आपल्याला जी फुलकळी सेटिंग राहते, म्हणजे फुलं जास्त प्रमाण लागली पाहिजे याच्यासाठी आपल्याला, कारण फुटवा तर जबरदस्त होणार या तिन्ही खतांनी. आता फुलकळीचा विषय, फुलकळी अवस्थेमध्ये काय करायचं आपल्याला, 13-0-45 प्लस यामध्ये फॉस्फरिक ऍसिड लक्षात घ्या, 13-045 फॉस्फरिक ॲसिड घ्यायचे, हे आपल्याला सोडून द्यायचे. जबरदस्त रॅकॉर्ड ब्रेक मिरचीला फुलकळी लागणार. त्याच्यानंतर मिरची पिकाला कॅल्शियम बोरान हे देणं गरजेचं आहे, जेणेकरून जबरदस्त तुमच्या मिरचीची सेटिंग होईल. त्याच्यानंतर मिरची पीक ज्यावेळेस तुमचं चालू होणार आहे त्यावेळेस 05234, 06020, 4247, 4847, पोटॅशियम सोनाईट यांसारख्या विविध ग्रेड आपल्याला मिरची पिकाला देणं गरजेचं आहे. आता राहिला विषय, भरपूर शेतकरी म्हणतील की मिरची पिकाला आम्ही डेलिकेट, स्पिंटॉर, ट्रेसर यांसारखी विविध कीटकनाशक असतील ही फवारणी करू शकतो का? 100% तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे. तसेच मिरची पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे तर मिरची 10 दिवसापासून तर मिरची शेवटपर्यंत नीम ऑइल आणि रोगार या दोनच कीटकनाशकांचा फवारा करायचा आहे, तोही 5-5 6-6 दिवसांच्या अंतराने किंवा एक एक आठवड्याच्या अंतराने करा, जेणेकरून थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी यांचा अटॅक कमी प्रमाणात होईल. तसेच ह्या उन्हाळ्यामध्ये हीट जास्त प्रमाणे असते, सोलोमन, ओमाईट यांसारखी विविध जे कीटकनाशके ही घ्यायची, यांची देखील फवारणी करणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला साध्यातली साधी काही बुरशीनाशक यांची फवारणी करायची आहे. 22 300 करू शकता, M45 असेल, साप पावडर असेल, रेडोमिल गोल्ड असेल, हे देखील बुरशीनाशक हे घ्यायचं. नंतर ना थोडी थोडी बुरशीनाशक वाढवायची आहेत. इंडेक्स असेल हे घेऊ शकता, स्कोर कवच असेल हे घेऊ शकता, याची देखील फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. फॉस्फरसयुक्त ग्रेड यांचा वापर करायचा आहे, कारण मार्केटमध्ये नवीन ग्रेड आता आलेले आहे, ह्या देखील आपण ग्रेडवरून फवारणी करू शकतो आणि मिरची पिकाचं भरघोस असं उत्पादन ह्या उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये काढू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची किंवा काही शेतकऱ्यांनी आधी केलेली आहे पण नियोजन कसं करावं, तर हे देखील मी नियोजन यामध्ये सांगितलेलं आहे. की जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.